मित्रांनो, पावसाने आता थोडीफार विश्रांती घेतली. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 6:45 आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या या नदीवरती एक फेरफटका मारायला. म्हणजे बघूया पाणी किती आलं आहे नदीला, कारण की सकाळपासून पाऊस पडतो, थांबलाच नाही. भरपूर मोठं पाणी आलं असेल असा अंदाज आहे. हा बघा, आता बारीक बारीक पडतोय. चला तर मग तुम्ही पण येता शेवटपर्यंत आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
तू जाते ना घेऊन पुराण.
आणि हे बघताय मित्रांनो, आपण जे भात लावलं होतं ते लावणी, ते बघा तिकडच्या शेतातले आजची पूर्ण झाली. 1 2 3 4. मस्त मोकळं आहे वातावरण. इकडे श्रेयांश बघूया कुठे चाललाय. श्रेयांश कुठे चाललाय? हा इकडे, अरे इकडे कुठे चाललास? मासे पकडायला की पाणी बघायला नदीला? हे बघा, आता आपण गल्लीला आलोय आणि हे बघा आपल्या गल्लीला बघा किती पाणी आहे. याचा अंदाज लावू शकतो पाऊस किती पडलाय. इकडून कुठून जातोय, तिकडून जाऊया ना ब्रिजवर.
आणि जायचं.
आणि हे मित्रांनो बघता, हे आने मामान आज भात लावलंय, म्हणजे इथे भात लावणी केली. 1 2 3 अजून लावायचे फक्त. तर मित्रांनो, आता आपण आपल्या ब्रिजवरती आलोय भडकंब्याच्या. आता आपल्याला बघायला भेटेल किती आलंय नदीला पाणी. आवाज तर येतोय पाण्याचा जोरदार. आता आपण येऊन पोचलोय भडकंब्याच्या ब्रिजवरती आणि जोरदार पाणी आहे, आवाजावरनं समजतंय. हे बघा, हो हा ते याच्यावरनं जाते, ब्रिजवरून जात आहे. या इथनं बघूया. हे बघा, ब्रिजवरून जातं पाणी.
इथे बघा केवढं पाणी आहे. बापरे कहर. तर मित्रांनो आता पुढच्या साईडला जाऊया आपल्या वाडीच्या इकडे, खंडरवाडी. हा जो सरळ तिकडे रोड जातो तो sakharpa गावामध्ये जातो, बाजारपेठमध्ये, आणि इकडे आपल्या वाडीमध्ये हा भडकंब्याचा पूल आहे. असे चढले असतील ना. तर मित्रांनो आता आपल्या रोडला आलो आहे आणि हे बघा आजूबाजूची हिरवळ बघा, पावसामुळे बघा असं हिरवं गार झालंय सगळं. शेती लावलेली बघूया ना आपण. मित्रांनो आता आपल्या जाऊया आपण शेतामध्ये आणि बघूया किती भात लावून झालंय. आज लावत होते, कालपासून लावत होते. ए जाऊ दे. आणि इकडे आपलं शेत आहे. हा 1 2 3 4 5 6 7, 7 माळ्या लावून झालेत. काय आहे? तर हे बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8, 8 माळ्या लावून झालेल्या आहेत. आणि पाऊस जोरदार आहे, आम्ही निघतो इथून. मित्रांनो आता रोडवर आलो आपण आणि पाऊस काय आता जोरदार परत एकदा सर आले. हे बघा नदीचं पाणी तुम्हाला दिसतच असेल, हे बघा, बापरे खतरनाक खतरनाक म्हणजे भयानक. म्हणजे आज जर रात्री पाऊस पडला तर एकदम भरपूर पाणी येईल. हे बघा योगेश वाघदरेचं बांधण. मासे बघूया काय पडलेत का, काही नाही. सियान भिजलास काय? भिजलास? हा. आणि हे बघा रुद्र रूप आपल्या नदीचं, भयानक वाटतं ना. हे बघा आणि बघा हा जो आपला काजवी आहे चालवायचा ब्रिज पूल, तो बघा खाली गेलाय. हे बघा, हे जे मित्रांनो गवत बघताय हे पप्पानी बरोबर फवारणी केली होती. आमचा गणेश कट्टा आहे इथे खाली आणि गवत बघा कसं मेलंय. चला आता आपण जाऊया घरी, घर बघूया आपलं. मित्रांनो आता आपण आलोय घरी. शे भिजलो मी. हा हे बघा आपलं घर, अर्ध काम झालंय, अर्ध व्हायचं अजून. आपला देवस्थान, आपला देवार, नमस्कार करूया. आपला स्लॅब पडला आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्या साईडने दाखवतो आपला स्लॅब जो पडलाय. हा बघा, हे बघा, आता आतून काळोख आहे पूर्ण. हे बघा, अर्ध काम अजून भरपूर काम आहे करायचं. आज पाणी येणार मोठं नदीला, रात्री नदीला मोठं पाणी येईल. पाऊस बघ, हे बघा तिकडे डोंगर बघा, काहीच दिसत नाही. हिरवळ बघा आजूबाजूची, निसर्ग. चला जाऊया घरी, काळोख झालाय, 7 वाजलेत.
शेत लावून झालं सर्व.
आज रात्री भयानक पाऊस जर सुरू राहिला तर नदीला जोरदार पाणी येईल.
हां,
पूर्ण आटलं होतं तेवढं पाणी आता आलं थोडं पावसाने.
नदीला पाणी हे बघा, ही लेवल काय आली ना, खतरनाक पाणी. अचानक एंट्री. बघा. तर मित्रांनो आता आलो आम्ही घरी आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.